तर निघा, कारण उन्हासाठी तुमचा कार्यक्रम रद्द करू नका. आणि आता सध्या मे महिना म्हणजे सुट्टीचे दिवस आहेत, तर सुट्टीच्या दिवसामध्ये मुलांना वगैरे घेऊन Varndavnमध्ये फिरायला जायला हरकत नाही. आणि आपल्या हिंदू धर्माच्या देवी देवतांचं दर्शन घेतल्यामुळं मुलांमध्ये बी एक नवीन चेतना निर्माण होते आणि त्यांना सनातन धर्माविषयी माहिती होते. सनातन धर्मच असं नाही आहे की प्रत्येक धर्माचा आदर करते मी, असं म्हणत नाही की मी सनातन धर्माचाच आदर करते म्हणून नाही. मला सर्व धर्म समभाव आहेत आणि मी प्रत्येक धर्माचं म्हणजे जे काही ग्रंथ वगैरे असतात त्याची मी थोडी बहुत माहिती घेतलेली आहे. आणि मी सर्व देवी देवतांना, त्यांच्याही देवी देवतांना तेवढंच मानते आणि आमच्या हिंदू देवी देवतांनाही तेवढंच मानते. त्यामुळं सर्वांनी, जे बी कोणी असतील त्यांनी सर्वांनी इथं येऊन दर्शन घ्यायला काही हरकत नाही आहे. आणि जाती धर्म भेदभाव करू नका, फक्त पर्यटन करा, हेच मला सांगायचं आहे. इथे इस्कॉन मंदिर वगैरे छान आहे, ते मंदिर पहा, प्रेम.
इथं.